नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहोत उदगीर तालुक्यातील भाकसखेडा पश्चिममध्ये. या ठिकाणी सुरेखा संजय टेकपुंजे यांच्या शेतावरती आहोत. ऊसाचा प्लॉट आहे. आपण इकडं ऊसाकडे पाहू शकता. फक्त 3 महिने झालेला आहे लागवड करून. या 3 महिन्यामध्ये सेंद्रिय शेतीचं जे ब्रँड आहे इंडिया ग्रो नावाचं, त्या इंडिया ग्रो ब्रँडचे प्रोडक्ट या ठिकाणी वापरलेले आहेत. ते प्रोडक्ट म्हणजे भुवास्त्र सुपर, ग्रो मॅजिक ॲडव्हान्स, हे दोन प्रोडक्ट वापरून या प्रकारचा ऊस आलेला आहे. आपण या पानाची साईजसुद्धा बघू शकता. 4 बोटापेक्षा जास्त रुंद झालेले हे पानं आहेत, कारण याच्यामुळं प्रकाश संश्लेषण जे प्रक्रिया असते ते झपाट्याने होऊन अन्नद्रव्य जास्त तयार होतात आणि ऊसाच्या कांडीची साईज वाढते, ऊसाच्या साखरेचं प्रमाण वाढतं, त्यामुळं उत्पादनसुद्धा वाढतं. आणि म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण प्रत्येकानं ऊसाच्या प्लॉटमध्ये हे इंडिया ग्रो ब्रँडचे भुवास्त्र सुपर, ग्रो मॅजिक ॲडव्हान्स हे प्रोडक्ट जर वापरला तर नक्कीच आपली जमीनसुद्धा सुधारणार आहे, उत्पन्नसुद्धा वाढून मिळणार आहे. त्यासोबतच या 2 डोस घ्यायचे आहेत, एक सध्याला घ्यायचा आहे, एक जूनमध्ये घ्यायचा आहे. या दोन्ही डोसच्या सेंटरमध्ये एक फवारणी घ्यायची आहे, जे की ओलिप म्हणून आहे, super 16, Olip super 16 MI spray. या दोन्हीची स्प्रे जर घेतलो तर एक नंबरचा आपला ऊस असणार आहे. आपण दुसरीकडलेही प्लॉट बघू शकता आणि हा सुद्धा प्लॉट बघू शकता. आता एक लेडीज आहे शेतकरी, त्या लेडीजनं आपल्याला इथं एवढं चांगल्या प्रकारचं ऊसाचं उत्पादन काढून दिलेलं आहे, दाखवलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ज्यांचं नाव सुरेखा टेकपुंजे आहे, त्यांचे ते मिस्टर आहेत संजय टेकपुंजे. या दोघांच्या माध्यमातून या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रतीचं ऊस उत्पादन चांगल्या पद्धतीचं येणार आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीची मशागतसुद्धा करत आहेत. कारण आपण मध्ये बघू शकता गवताचं प्रमाणसुद्धा नाही, तण वाढलेलं नाही, सर्व काही गोष्टी व्यवस्थित वेळेच्या वेळी करत असल्यामुळे ऊसाचं चांगलं उत्पादन निघण्याची शक्यता आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की इंडिया ग्रो ब्रँडचे उत्पादनं वापरा, जमीन सुधारा आणि उत्पन्न वाढवून घ्या, म्हणजेच आपलंसुद्धा उत्पन्न वाढेल आणि चांगलं होईल. यासाठी सर्वांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय माय लाईफस्टाईल.